नमस्कार. गणपतीची आरती करताना घंटी, शंख यांचा वापर होत असतो, पण या व्यतिरिक्त देखील हा लयबद्ध व कर्णमधुर आवाज आपल्याला ऐकायला येत आहे. हा स्वीट साऊंड कशाचा असेल तर आरतीच्या वेळी टाळ्या वाजवत असताना होणार आहे. साऊंड निर्मितीसाठी एका छोट्या instrument चा उपयोग केलेला आहे. हे वाद्य शिकण्यासाठी कोणत्याही शास्त्रीय संगीत शिक्षणाची आवश्यकता नाही. तर आपण जशा टाळ्या वाजवू त्या लयीत आपल्याला हा मधुर आवाज ऐकायला येणार आहे. या छोट्याशा instrument ला aarati ring, Finger Bell किंवा घुंगरूकडे असे बोलले जाते, कारण हे वाद्य बोटांमध्ये अंगठीप्रमाणे वापरले जाते. लहान मोठ्या, जाड पातळ कोणत्याही व्यक्तीच्या कोणत्या ना कोणत्या बोटात व्यवस्थित राहू शकते. दोन पीसचा हा सेट आपल्याला मिळतो. एका रिंगमध्ये पितळेचे तीन घुंगरू अडकवलेले आहेत. पितळी घुंगरूमुळे मधुर आवाजाची निर्मिती होते. शिवाय पितळ दीर्घकाळ टिकू शकते. बोटांच्या सुरक्षिततेसाठी रिंगवर सॉफ्ट गोल्डन कव्हरिंग केलेले आहे. बऱ्याच वेळा आरती चालू राहिली तरी बोटे दुखावणार नाहीत. भजन, कीर्तन, आरती यासाठी आपण या रिंगचा वापर करू शकतो. याशिवाय डान्स प्रोग्राम किंवा डान्स क्लासेससाठी देखील यांचा उपयोग होणार आहे. शास्त्रीय संगीत, नृत्य, नाट्य यामध्ये या आरती रिंगचा वापर होऊ शकतो. आपण घरात किंवा मंदिरात यांचा वापर करू शकतो. तसेच कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात गिफ्ट देण्यासाठी देखील एक नवीन व चांगली वस्तू आहे. ऑनलाईन या aarati ring चौपट किमतीमध्ये मिळतात. आपल्याकडे फक्त साठ रुपयात हा सेट उपलब्ध आहे. तरी येणाऱ्या सणासुदीच्या दिवसांसाठी असा एखादा सेट आपल्या घरात असावा याकरता आपल्या दुकानाला भेट द्यावी. तसेच आपल्या NikitaTulshibaug या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.